चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, 6वी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
पूरग्रस्त माता भगिनीसाठी माधवराव घाटगे खरा लाडका भाऊ, पालकमंत्री हसन मुश्रीफ यांचे प्रतिपादन. शिरोळ तालुक्यातील पूरग्रस्त लोकांसाठी व त्यांच्या जनावरांसाठी श्री गुरुदत्त शुगर्सच्या माध्यमातून माधवराव घाटगे यांनी निवारा देऊन त्यांना आधार देण्याचे खूप चांगले पुण्यकर्म केले. खऱ्या अर्थाने तेच पूरग्रस्त माता भगिनींचा लाडका भाऊ असल्याचे गौरवोद्गार राज्याचे वैद्यकीय शिक्षण व विशेष सहाय्य मंत्री व कोल्हापूरचे पालकमंत्री नामदार हसन मुश्रीफ यांनी काढले. श्री गुरुदत्त शुगर्सच्या कार्यस्थळावर उभारलेल्या पूरग्रस्त छावणीला भेट प्रसंगी ते बोलत होते. छावणीतील पूरग्रस्तांच्या अडचणी समजून घेतेवेळी ते म्हणाले, पूर ओसरला नंतर नुकसान झालेल्या सर्व शेत पिकांचे व घरांचे पंचनामे करून शासनाकडून मदत दिली जाईल. श्री गुरुदत्त शुगर्सचे चेअरमन माधवराव घाटगे म्हणाले, पूरग्रस्तांसाठी गुरुदत्त शुगर्स नेहमीच आश्रय देण्याचे काम करीत आहे. शिरोळ तालुक्याला दरवर्षी महापुराचा फटका बसतो. जागतिक बँकेच्या सहकार्यातून शिरोळमधील महापुराचे पाणी विदर्भ मराठवाड्याकडे वळवण्यासाठी 3200 कोटी रुपयाचा निधी मंजूर झाला आहे. तरी त्या कामाची अंमलबजावणी शासनाने व प्रशासनाने लवकरात लवकर करून शिरोळमधील जनतेला दिलासा द्यावा. यावेळी खासदार धैर्यशील माने यांनी केंद्र शासनाकडून पूरग्रस्त लोकांसाठी जास्तीत जास्त मदत देण्याचा प्रयत्न करू अशी ग्वाही दिली. यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे, प्रांताधिकारी मौसमी चौगले बेर्डे, नायब तहसीलदार योगेश जमदाडे, कुरुंदवाडचे माजी नगराध्यक्ष रामचंद्र डांगे, जिल्हा परिषद सदस्य अशोकराव माने, विजय भोजे, गुरुदत्त शुगर्सचे संचालक शिवाजीराव माने देशमुख, शिवाजी सांगले, बबनराव चौगले, बाळासाहेब पाटील, धोंडीराम नागणे, भाजपा तालुकाध्यक्ष मुकुंद गावडे, संभाजी भोसले, सदाशिव आंबी, महेश देवताळे व पूरग्रस्त लोक उपस्थित होते.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.